सुटला सुटला या मैदानाचा पहिला सेमी सुटला, एक बाद झाला. सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्या पळत आहेत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम. पहिला फायनलचा मानकरी नवीन चेहरा का पुन्हा त्याच तिकटीवर. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अलीकडं लखी आणि तेजा, पलीकडं वादळ आणि पिस्टन. सुंदर अशी लढत आणि या ठिकाणी निर्विवाद असं वर्चस्व.
व्यासपीठाची कपॅसिटी पाहता गर्दी जास्त झालेली आहे. थोडंसं आपणा सर्वांनाच विनंती, पाठीमागच्या बाजूला जे तरुण मंडळी उभी राहिलेली आहे.
धन्यवाद. शामराव होले यांच्याकडून सुटला सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. पुन्हा एकदा दुसऱ्या सेमीत एक बाद झाला. कोण होतं दुसऱ्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र? नसीब नसीब की बात है, जो जीता वही सिकंदर है. नवीन चेहरा की जुना? लढत चालू आहे. तीन गाड्या पळतात, तिघांच्यात लढत आहे. पर्याय तिकडे आठ नंबर तासावरती सुंदर गाडी पळते आणि अलीकडे चिक्या आणि पक्षा लढत झाली. या ठिकाणी वेळात वेळ करून हिंद केसरी कॉकटेल बैलाची मालक सन्माननीय संदीप शेठ पिंटू शेठ मोडक वडकी यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांचं शंकेचं निरसन सुद्धा करतात, सगळेच करतात, त्यांचं सुद्धा सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली.
सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला, एकामुळे दुसऱ्याचं मात्र आलं. सहा गाड्या पळत आहेत आणि सहा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये तेवढी सुंदर अशी लढत चालू आहे. लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली
एकट्यानं खिंड लढवली
आणि नवीन चेहरा मिळाला का?
बहुतेक नवीन चेहरा मिळाला. निकाल या ठिकाणी थर्ड अंपायर कडे पेंडिंग. निकालात कुणी इकडे येऊ नका, सगळ्यांनी पंचांसहित बाहेर थांबावं.
सुटला.
सेमी फायनल चार सुटला.
कसे बघत बसले, एक झालं एक. आता निकालात बघूया काय झाले.
अ बिल्डिंग लावलेले नानाचं पण आहे. सुटला सेमी फायनल पाच सुटला.
अतिशय सुंदर.
सेमी फायनल
सहा सुटण्यासाठी सज्ज. सहा मध्ये एकला गुळुंचे, दोन ला मुरुम, तीन ला धरमपूर, चार ला सुटला. सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक गाडी बाद झाली, दुसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावरती. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान. या मैदानातील सेमी सहा पळतोय. कुणाच्या नशिबी गुलाल आहे. सेमी सहा मध्ये अठी आणि तटीची लढत आहे. पड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज आहे, त्याच्या आड्याल इकडे गावठी पळतोय. दोघांच्या सुंदर अशी लढत आणि गणेश निर्वाद वर्चस्व.
कुणाल कुणाल कुठे असेल तर त्यांनी या ठिकाणी ड्रोनवाल्यांच्या शेजा
बरोबर या ठिकाणी खालच्या साईडला जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी कृपया मागे सरायचंय. तिथून पुढे गाडी बुजतीया. आपणाला विनंती आहे की आपण कृपया मागे सरायचंय, पुढे कुणी यायचं नाही.
गणेश
स्क्रीन बंद होती पुढची वरची. सुटला सेमी सात सुटला. काय तिथे जाऊ नका कटपळकर, पुढे बघायला जाऊ नका.
जोड कॉकटेल आणि शिरसवडीकरांची रायफल दोघांच्यात आठी आणि तटीची लढत झाली. फड्याल होता चेतन
सुटला.
सेमी फायनल आठ सुटला. आठ मध्ये एक जण बाद झाला. सहा गाड्या पळतात. सहा गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू झाला. सगळ्यांच्या नजरा सेमीकडे लागल्या. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला टाप टाकतोय का? परंतु काय होतोय? अतिशय सुंदर आणि लढत दिली आज.
हा कसा गेलाय बघा, दांड्या धरून गेला.
हो कॅमेरा घ्यावं, दांड्या धरून गेलाय गाडी कसा आहे?
खरोखर प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवला. अँब्युलन्स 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 येऊ द्या. जोशात आणि आनंदात निकाल आहे तास क्रमांक. जी गाडी फायनल साठी पात्र झाली. गाड्या सुटल्या.
सेमी फायनल शेवटचा नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालवली. आठ गाड्या पळतात. आठ गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. आठव्या नववा गुलालाचा मानकरी कोण आहे? फायनल साठी सुद्धा आणि क्वार्टर साठी सुद्धा बैल पळता, ड्रायव्हर गाडी आणतोय. कशी बैल पळता, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर लढत, काटाकीर
मागे घ्या, गाड्या सोडा. सुटला सुटला या मैदानाचा क्वार्टर फायनल सुटला. आणि कोण होते क्वार्टर फायनल मध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी? सुंदर असेल मैदान कटफळ केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानाचा क्वार्टर फायनल पाहतोय. सुंदर अशा गाड्या पाहत आहेत, सहा गाड्या पाहत आहेत. कोण होतोय रोख रुपये दहा हजारचा मानकरी? अतिशय सुंदर लढत. हा हे दगड लागल नका, दगड मारू, थांबा जरा, येते आता माग. आणि एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली, बाहेर गेली.
कुणाच्या नशिबी आहे? सुटला फायनलचा फेरा सुटला आणि नऊ गाड्यांमध्ये लढत चालू. कटफळ केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिलं मैदान. सुंदर गाड्या पाहता, सुंदर गाड्यांमध्ये आठी तटीची लढत चालू आहे. बघा कोण कसा बाद झाला. सुंदर गाड्या पाहतात गाड्या, सुंदर अशी गाडी पळते. पिस्टन आणि वादळचे पड्याल पक्षा आणि पिस्टनचा आणि वादळचं निर्वाद वर्चस्व.
हरला बकासुर ना ना.
बकासुर गेला ना. काय करायचं तुला?